नमस्कार मित्रांनो, आज आपण पुण्याजवळ असलेल्या एका अद्भुत आणि ऐतिहासिक ठिकाणाला भेट देणार आहोत. ते ठिकाण म्हणजेच भुलेश्वर घाट आणि भुलेश्वर मंदिराचा परिसर. निसर्ग, इतिहास आणि अध्यात्म यांचे एक अप्रतिम मिश्रण. प्रवास सुरू होताच समोर उभा राहतो भुलेश्वर घाट. वळणावळणाचे रस्ते, दरीत पसरलेली हिरवाई आणि सतत सुटणारा थंडगार वारा प्रवासाला एक वेगळंच सौंदर्य देतो. घाट चढताना वाटेत दिसणारे जुने किल्ल्याचे अवशेष आणि निसर्गाची उधळण मनाला मोहावून टाकते. घाट चढून वर गेल्यावर एका टेकडीवर उभा आहे भुलेश्वर मंदिर. दुरून पाहिलं तर हे मंदिर जणू किल्ल्यासारखं दिसतं. यादव काळात बांधलेलं हे मंदिर आजही आपल्या शिल्पकलेसाठी प्रसिद्ध आहे. मित्रांनो, इतिहास सांगतो की आक्रमणांपासून मूर्ती आणि मंदिराचे संरक्षण करण्यासाठी हे मंदिर किल्ल्यासारखं बांधलं गेलं. बाहेरून किल्ल्यासारखी भिंत. मंदिराचा परिसर सुरू होताच आपल्याला पाहायला भेटते ही ओम नमः शिवाय नाव असलेली कमान आणि त्याच ठिकाणी शेजारी पाहायला भेटतात काही स्टॉल. जेव्हा आपण गडाच्या पायथ्याशी उभे राहतो तेव्हा खडकातून कोरलेल्या जुन्या पायऱ्या आपल्याला वर बोलवतात. त्या पायऱ्यांवर चालताना इतिहासाची पाऊलखूण जाणवते. प्रत्येक पायरी जणू हजारो वर्षांच्या भक्तीचा आणि श्रद्धेचा साक्षीदार आहे. वर जाताना डावीकडे उजवीकडे दगडी भिंत, झाडांची सावली आणि मध्येच येणारे वाऱ्याचे झोके यामुळे वातावरण प्रसन्न होते. शेवटच्या काही पायऱ्या चढल्यानंतर जेव्हा भव्य शिखर डोळ्यासमोर उभे राहते तेव्हा थकवा विसरतो आणि मनात विचार येतो, या पायऱ्यांनी मला फक्त गडावर नाही तर शंकराच्या दर्शनापर्यंत पोहोचवलं. मंदिराच्या भिंतींवर अजूनही कलात्मक कोरीवकाम दिसतं. शतकानुशतकं वारा पावसाने झिजूनही ही कला आजही तितकीच जिवंत आहे. बाहेरून फिरताना एका बाजूला हिरवाई आणि दुसऱ्या बाजूला दगडात कोरलेलं वैभव, दोन्हींचा संगम मनाला मोहावून टाकतो.
मंदिरात पाऊल टाकलं की असं वाटतं आपण जणू इतिहासाच्या गर्भात प्रवेश करत आहोत. गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर दिसतं ते प्राचीन शिवलिंग. वातावरणातील शांतता आणि ओम नमः शिवायचा नाद मनाला एक वेगळीच ऊर्जा देतो. तसेच या मंदिराचं एक रहस्य आहे. सकाळच्या आरतीला ठेवलेला शिवलिंगाखालचा प्रसाद संध्याकाळच्या आरतीला गायब झालेला असतो. शिल्पकारांनी दगडांना जिवंत केलं. प्रत्येक भिंतीवर, प्रत्येक खांबावर शंकर, पार्वती, गणेश, विष्णू, अप्सरा, नृत्य करणारे गंधर्व अशा अनंत मूर्ती आजही आपल्या नजरेला भुरळ घालतात. या ठिकाणी एक शिल्प अवश्य पाहण्यासारखे आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या देवतांच्या जोडीला गणेशाला स्त्री रूपात दाखवले आहे. या स्त्रीरूपी गणेशाला वैनायकी, लंबोदरी अशी नावे आहेत. येथे महाभारतातील प्रसंगाचे सुद्धा शिल्प कोरले आहे. मंदिराच्या आतल्या भागात येणं म्हणजे फक्त देवदर्शन नव्हे, तर आपल्या संस्कृतीचा, आपल्या इतिहासाच्या जिवंत साक्षीला भेटणं आहे. गडावर अनेकदा आक्रमणं झाली. मंदिराचे शिखर पाडले गेले, पण श्रद्धा टिकली. काही मूर्ती विटंबनेपासून वाचवण्यासाठी भूमिगत करून जपल्या गेल्या. आजही जे काही उरलं आहे ते पाहून आपण त्या काळाच्या कलाकृतींसमोर नतमस्तक होतो. या दगडांच्या मंदिरात इतिहास बोलतो आणि श्रद्धा जिवंत होते. हेच भुलेश्वर मंदिराचं खरं वैभव आहे. मंदिराच्या अंगणातून दिसणारा सूर्यास्त तर अविस्मरणीय आहे. लालसर सोनेरी किरणात न्हालेलं मंदिर आणि खाली पसरलेला घाट, जणू निसर्गाने स्वतःचं चित्र रंगवलं आहे असं वाटतं. मित्रांनो, या मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात कधी गेलात तर या मंदिराला नक्की भेट द्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.